नमस्कार, आपण पाहत आहात PN 24 तास. SDO कार्यालय दारव्हा येथे जनतेकडून माननीय सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जोडा भिरकवणाऱ्या व्यक्तीचा निषेध. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी SDO कार्यालय दारव्हा येथे सर्वानुमते निषेध नोंदवण्यात आला. काही घोषणाही देण्यात आल्या असून विविध लोकांनी मनोगत सुद्धा व्यक्त केले. मनोगतातून संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी गडपायले ताई, विनोद मुदाने, प्राध्यापक सिद्धार्थ गायकवाड, डॉक्टर प्रशांत बागेश्वर, KN Jumble sir, advocate Sonawane यादीसह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळविले. धन्यवाद.
हा, नमस्कार. परिवर्तन 24 न्यूजमध्ये तमाम महाराष्ट्राच्या जनतेचं स्वागत आहे. आज दारव्हा या नगरीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर एका माथेफिरूने एक जोडा भिरकावण्यात आला. त्या संदर्भात या दारव्हा नगरीत एक निषेध म्हणून SDO साहेबांना निवेदन देण्यात आलं. आपण त्यांच्या संदर्भात त्यांच्या नेत्याशी, त्यांच्या कार्यकर्त्याशी आपण हितगुज करूया. काय अडचण आहे, काय संदर्भ आहे ते जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
मी प्राध्यापक सिद्धार्थ गायकवाड.
कशा संदर्भात निवेदन देण्यात आलं साहेब इथे?
इथे SDO साहेबांच्या मार्फत भारताचे राष्ट्रपती डॉक्टर मुर्मूजी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की 6 ऑक्टोबर 2025 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्या कोर्ट रूममध्ये माथे फिरू असणारा राकेश किशोर तिवारी या व्यक्तीने जोडा त्यांच्यावर भिरकावला, बूट त्यांच्या दिशेने फेकला. ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि ही न्यायव्यवस्थेवरचा हल्ला आहे असं आम्ही समजत नाही, तर हा भारतीय गणराज्यावरचा हल्ला आहे, हा भारत देशावरचा असणारा हल्ला आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेले आहेत.
धन्यवाद. सर, आपलं नाव काय?
मी कृष्णा जुंबळे.
काय संदर्भ आहे सर्वोच्च न्यायालयाचे भूषण गवई साहेब यांच्यावर जोडा फिरकवण्याचं कारण काय, आपण या दर्शकासमोर सांगू शकाल का?
स्वातंत्र्याला 75 वर्ष झाले. या 75 वर्षामध्ये तुम्ही आम्ही हा एक विचार केला होता की या देशामधली, भारतामधली जी काही मनुव्यवस्था आहे, या मनुव्यवस्थेमध्ये काही बदल होईल ही अपेक्षा बाळगून बाबासाहेबांनी एक आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्यामध्ये मानसिकदृष्ट्या परिवर्तन व्हावं ही अपेक्षा होती. परंतु मनुवादी जी काही वृत्ती आहे या वृत्तीच्या लोकांमध्ये आणि त्यांच्या मानसिक अवस्थेमध्ये कुठलाच बदल होत नाही आणि म्हणून एक मागासवर्गीय सर्वोच्च पदावर म्हणजे भारताच्या न्यायाधीश पदावर विराजमान होतो, ही गोष्ट या मनुस्मृतीच्या विचारसरणीच्या लोकांना किंवा सनातन लोकांना पचत नाही. आणि म्हणून त्यांनी म्हणजे कोर्टामध्ये म्हणजे न्यायव्यवस्थेच्या डायसवर बसून असताना तिथे एक बूट फेकून मारतो, याचा अर्थ असा की तुमची मानसिक अवस्था अजूनही पेशवाईसारखी जिवंत आहे. आणि म्हणून तमाम भारतीयांना एक आव्हान आहे की त्यांनी या गोष्टीचा निषेध करावा आणि कुठं ना कुठं तरी प्रत्येकानं त्याच्यात बदल करून या गोष्टीचा निषेध करावा आणि आपण कुठल्या परिस्थितीत कुठं चाललो हा एक विचार करावा.
धन्यवाद सर, मॅडम, धन्यवाद. हे होते बहुजन समाजाचे आणि इतर समाजाचे सुद्धा कार्यकर्ते, नेते. SDO साहेबांना निवेदन दिलं. कॅमेरामॅन हरिश्चंद चव्हाणसह मी परिवर्तन न्यूज 24 तालुका प्रमुख दारव्हा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान, जय संविधान.